विठ्ठल पांडुरंगा,
वा वा, सुंदर भजन केलं नाही का सर्वांनी? केलं ना? ज्यांनी केलं त्यांना मनापासून धन्यवाद आणि ज्यांनी नाही केलं त्यांना डबल धन्यवाद. ऐका, आपला दोन चरणाचा भावार्थ आपण बघितला. तुकोबाराय म्हणतात, देवा देण्याकरता तुम्ही सामर्थ्य आहात, देवा तुम्ही कृपा करण्याकरता सुद्धा काय आहात, उदार आहात. देवा तुमच्या एवढं जगामध्ये उदार कोणी नाही, पण माझ्यावरती थोडी कृपा करा. ऐका, तुकोबाराय तिसऱ्या चरणामध्ये म्हणतायत, देवा देण्याकरता सुद्धा तुम्ही समर्थ आहात, पण मला काही नको देवा. काय उणे तुम्हापाशी मी तो अल्पची संतोषी. ऐका, एकदा असा प्रसंग घडला, कर्नाटकच्या राजाने माझ्या छ्त्रपती शिवाजी महाराजांना भेटी करता बोलवलं. कुतुबशहाने आमंत्रण पाठवलं राजांना आणि छ्त्रपती शिवाजी महाराज कर्नाटकच्या मोहीमला गेले आणि त्यावेळेस कुतुबशहाच्या भेटीला गेले. आणि गेल्याच्या नंतर कुतुबशहा ज्यावेळेस राजांच्या भेटीला गेला त्यावेळेस छ्त्रपती शिवाजी महाराजांना कुतुबशहा सांगायला लागला, राजा हे बघा हे आमची अश्वशाळा, राजा हे बघा आमची व्यायामशाळा, इथं व्यायाम शिकवला जातो. राजा थोडा पुढे गेला आणि ही बघा आमची हत्तीशाळा. हत्तीशाळा म्हटल्याच्या नंतर थोड्या अभिमानाने बोलला कुतुबशहा, राजा ही बघा आमची हत्तीशाळा, तुमच्याकडे आहे का अशी हत्ती? त्यावेळेस माझे छ्त्रपती शिवाजी महाराजांनी उत्तर दिलं, कुतुबशहा आमच्याकडे हत्ती नाही र, पण हत्तीच्या ताकदीचे माणसं आहेत. त्यावेळेस कुतुबशहा बोलतोय, राजा अहो काय बोलताय राजा तुम्ही, तुम्हाला भान आहे का राजा? हत्तीची ताकद कुठं आणि माणसाची ताकद कुठं? त्यावेळेस छ्त्रपती शिवाजी महाराज म्हणतायत, कुतुबशहा काही बोलत नाही रे, तुला जर बघायचंच असेल ना तर बघ. असं म्हटल्याच्या नंतर त्यावेळेस कुतुबशहा बोलताय, राजा खरंच तुमच्या हत्तीच्या ताकदीचे माणसं आहात का राजा? मग लढेल का तुमचा एखादा मावळा आमच्या हत्तीसोबत? त्यावेळेस राजाने फक्त मान माग फिरवली आणि माग बघितलं तर माग होता फक्त यशाजी कंक. आणि यशाजी कंक बोलायला लागला, राजा राजा फक्त आज्ञा द्या राजा, एका मिनिटात जातो आणि त्या हत्तीला खल्लास करतो राजा, फक्त आज्ञा द्या राजा. बोलायला लागलाय कुतुबशाह. त्यावेळेस यशाजी कंक म्हणतोय, राजा फक्त एक आज्ञा द्यावं राजा, एका 2 मिनिटामध्ये त्या हत्तीला खलास करतो राजा, आज्ञा द्या. त्यावेळेस बघितलं आणि एक हत्ती, कोणता हत्ती? कर्नाटकचा हत्ती, उन्मळलेला हत्ती त्या मैदानामध्ये आला. आणि मैदानामध्ये आला आणि इकडं महाराष्ट्राचा एक मावळा, छ्त्रपती शिवाजींचा मावळा त्या मैदानामध्ये गेला. आणि सर्वांची नजर लागलेली होती त्या कर्नाटकच्या हत्तीकडं आणि महाराष्ट्राच्या एका मावळ्याकडं. युद्ध रंगले गेलं, युद्ध रंगले गेलं, युद्ध एवढं भयानक रंगले गेलं, हत्तीनं यायचं सोंड फिरवायची तर यशाजी कंकने हत्तीची सोंडीचा वार चुकवायचा, पुन्हा यशाजी कंकवरती वार करायचा, हत्ती पुन्हा यशाजी कंक वार चुकवायचा. सर्वांना असं वाटलं आता यशाजी कंक घामाघूम झाला, आता यशाजी कंकचं काय खरं नाही, आता हत्ती एखाद्या वेळेस वार करल आणि वार केल्याच्या नंतर यशाजी कंक खाली पडल्या जाईल आणि यशाजी कंक पडल्याच्या नंतर हत्ती आपला पाय देईल आणि पाय दिल्याच्या नंतर यशाजी कंक संपेल.
युद्ध रंगल्या गेलं. पुन्हा पुन्हा त्याच जोशाने त्याच जोशाने यशाजी कंक पुन्हा हत्तीशी लढायला लागला. लढायला लागल्याच्या नंतर हत्तीला लढतोय, यशाजी कंक लढायला लागला. सर्वांच्या नजरा यशाजी कंककडे होत्या आणि त्या हत्तीकडे होत्या. यशाजी कंक त्या हत्तीची शेपूट पकडली आणि हत्तीला गार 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 फिरवलं. हत्तीला भयानक करून सोडलं. आणि त्याच वेळेस माझा यशाजी कंक त्या हत्तीवरती वार करून त्या हत्तीला संपत होता. पण ऐका, यशाजी कंकनं विचार केला, अरे माझ्या राजाची शिकवण आहे, वार पाठीमागून नाही करायचा तर वार समोरून करायचा. म्हणून यशाजी कंकनं शेपूट सोडले. यशाजी कंक पुन्हा युद्ध खडायला लागला. हत्तीचा याने यशाजी कंकचं युद्ध रंगलं गेलं. युद्ध एवढं रंगलं एवढं रंगलं, यशाजी कंकने आपल्या बगलामध्ये तलवार काढली आणि तलवार काढल्याच्या नंतर यशाजी कंकने ती तलवार त्या हत्तीच्या सोंडेवरती साफ दिशी वार केला. तो हत्ती तिथेच धारा तीर्थ पडला आणि सर्वांचा एकच आवाज घुमायला लागला, यशाजी कंक, यशाजी कंक. आणि यशाजी कंक आवाज घुमायला लागला. यशाजी कंकचा आवाज घुमला गेला आणि त्यावेळेस सर्व टाळ्या वाजवायला लागले, वा यशाजी कंक, वा यशाजी कंक, काय युद्ध लागला रे यशाजी कंक, तुझं कौतुक करावं तेवढं थोडं आहे देवा, यशाजी कंकचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि त्यावेळेस कुतुबशहा आला आणि कुतुबशहा आल्याच्या नंतर त्या यशाजी कंकला बोलायला लागला, वा वा वा, काय युद्ध लागला, तुला पाहिजे ते माग. माग म्हटल्याच्या नंतर मागायला काय तयार नव्हता, एवढंच देण्याकरता काही नव्हतं तर स्वतःच्या गळ्यातील नवरत्न जडित हार काढला, यशाजी कंकच्या गळ्यामध्ये घालायला लागला. त्यावेळेस यशाजी कंकने उत्तर दिलं, ऐका ते उत्तर सांगायचंय मला. यशाजी कंकने सांगितलं, अरे तू देऊ नको मला, तुझ्या मला हाराची अपेक्षा नाहीये, माझा राजा मला देण्याकरता सामर्थ्य आहे आणि मला माझा राजा काय माझ्या छब्बाशीची एक थाप जरी दिली ना ती खूप आहे आणि ती थापीची मला अपेक्षा आहे. ऐका, ही शिकवण माझ्या जगद्गुरु तुकोबारायांची कोणी घेतलेली असावी तर मावळ्यांनी घेतले का, तर देण्याकरता सामर्थ्य आमचा राजा भरपूर आहे, तुझ्याकडून मला काही नको, काही होणे तुम्हापाशी.
उगवला तारा तुम्ही राहरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तुम्ही राहरा गरजा शिवाजी राजा,
उगवला तारा तुम्ही राहरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तुम्ही राहरा गरजा शिवाजी राजा.
फिरती करी गिरजा परी झाली भगवान फिरती करी गिरजा परी झाली भगवान.
उगवला तारा तिमिराला गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिराला गरजा शिवाजी राजा,
ऐका, देण्याकरता माझा राजा समर्थ आहे. कुतुबशहा, तुझ्याकडून मला काही नकोय, कारण की माझा राजा उदार आहे. म्हणून आज छ्त्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं जातंय. मग एवढंच नाही तर माझ्या शिवाजी महाराजांचं आज नाव गाजलं जातंय. 19 फेब्रुवारी जवळ आली नाही का, म्हणून आज म्हटलं जातंय, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या ढालीवर, रयतेसाठी घाव केले आपल्या निगड्या छातीवर, एकपणाने लढले मावळे भरोसा राजावर. माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. देण्याकरता राजा, ऐका, देण्याकरता राजा काय होता हो? सामर्थ्य होता. एवढंच नाही तर आपण जर बघितलं छ्त्रपती शिवाजी महाराजांचे मावळे हिरोजी इंदुलकर यांचं जर चरित्र आपण जर बघितलं तर हिरोजी इंदुलकरांनी आपलं स्वतःच, आवाज थोडा कमी करा, हिरोजी इंदुलकरांनी आपलं स्वतःच सर्व जीवन, एवढंच नव्हे आपल्या प्रपंचातलं जे कमवलं होतं ते कशा करता लावलं हो? गड किल्ल्याच्या बांधकामाकरता लावलं. आणि त्यावेळी छ्त्रपती शिवाजी महाराजांनी म्हणावं, इंदुलकर तुम्हाला काय पाहिजे ते मागा. मागा म्हटल्याच्या नंतर इंदुलकर सुद्धा म्हणतायत, राजा मला काही नको, पण मागा मागा म्हटल्याच्या नंतर राजा तुम्ही म्हणतायत ना राजा, तर मला लई काही नको, फक्त त्या किल्ल्यावरती काय हो एक नाव कोरण्याची संधी द्या मला. काय एका अहो काय मागितलं तुम्ही का? तर त्याचं कारण सांगतात हिरोजी इंदुलकर की ज्या वेळेस प्रत्येक मावळा येईल त्या प्रत्येक मावळ्याची धूळ कुठं लागेल हो? माझ्या पायाला लागेल. आणि तुकोबारायांची ही शिकवण माझ्या राजांनी घेतलं येत नवल नाही, तर ही शिकवण कोणी सुद्धा घेतली होतो?
कोणी? मावळ्यांनी घेतली आणि राजांनी घेतली. यात नवल नाही. ऐका, मावळ्यांनी शिकवण घेतली काय तर देण्यात तुकोबाराय म्हणतात, देवा देण्याकरता तुम्ही उदार आहात, काय उणे तुम्हापाशी, मी तो अल्पची संतोषी. देण्याकरता उदार आहे, मला जास्त काही नको, मी थोड्यामध्ये संतुष्ट आहे. काय उणे तुम्हापाशी, मी तो अल्पची संतोषी. आणि शेवटच्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणतात, देवा देण्याकरता तुम्ही सामर्थ्य असल्यामुळे, तुम्ही विश्वाचे चालक मालक असल्यामुळे तुम्ही कृपाही करता, देण्याकरता सामर्थ्य आहे. मला जर द्यायचंच असेल तर काय द्या? तुका म्हणे देवा काही भातुके पाठवा. आणि मला जर द्यायचं असेल तर भातुके म्हणजे तुकोबाराय म्हणतायत मला काय द्या, फक्त प्रेमरूपी खाऊ द्या, असा अभंगाचा भावार्थ. ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली.